सध्या ड्रोनचा जमाना आहे आणि ड्रोनचा वापर बऱ्याच वेळा चुकीच्या पद्धतीने केला जातो. महाराष्ट्र सरकार असेल किंवा पोलीस प्रशासन असेल, यांच्या माध्यमातून सध्या अँटी ड्रोन आपल्याकडून पाहायला मिळते. काय कारवाई करताय, कशा पद्धतीने या अँटी ड्रोनचा वापर केला जातो?
हे बघा, महाराष्ट्र पोलीस दलामध्ये सगळ्यात प्रथम पुणे ग्रामीण पोलीस दलाने 2024 साली अँटी ड्रोन पथक स्थापन करून पहिला पायलट प्रोजेक्ट आहे हा राज्यामधला आणि त्याचा आम्ही ग्रामीण पोलीस दलाने विधानसभेमध्ये, शिवजयंतीमध्ये आणि इतर महत्त्वाचे सणवार उत्सव बंदोबस्तामध्ये त्याचा वापर केला. या पालखी बंदोबस्तामध्ये सुद्धा याचा खूप प्रभावीपणे वापर झाला. आम्ही या ड्रोन गनद्वारे एकूण जवळजवळ 24 ड्रोन हॅक केले, त्यापैकी काही गुन्हे दाखल झालेले आहेत आणि साधारण जेजुरीच्या पुढे एक सुद्धा ड्रोन आम्ही हवेत फ्लाय होऊन दिलेला नाही बेकायदेशीर होणार. अशा पद्धतीने याचं प्रभावीपणे या गनचं काम चालू आहे. आणि सदरच्या गन आमच्या दोन टीम विभागात काम करतायत. एक तुकाराम महाराजांच्या पालखीमध्ये सुद्धा एक गन अँटी ड्रोन पथक काम करत आहे, कार्य करत आहे आणि माऊलीच्या पालखीसोबत एक कार्यान्वित आहे.
आज नीरा स्नान होतोय, नीरा स्नानाला देखील बरेच ड्रोन उडवले जातात. आज इथे काय परिस्थिती राहील?
आमच्या माहितीप्रमाणे सकाळपासून आम्ही एकूण 3 वेळा ड्राय रन घेतलेले आहेत. ड्राय घेऊन संपूर्ण परिस्थितीवर लक्ष ठेवून आहोत. याशिवाय अँटी ड्रोन गन सकाळपासून कार्यान्वित आहे आणि आमचे शासकीय ड्रोन मार्फत आम्ही सकाळपासून इथं सर्वेलन्स केलेलं आहे. त्यामुळं आतापर्यंत एकही बेकायदेशीर ड्रोन आकाशामध्ये फ्लाय झालेला नाही.
खरं तर कायदेशीर आणि बेकायदेशीर हा फरक तुम्ही कसा ओळखता?
ज्यांना जिल्हा प्रशासनाकडे परवानगी दिलेली जाते तेवढेच ड्रोन हवेमध्ये फ्लाय होऊ शकतात, जे किंवा ज्यांना ATC ची परवानगी आहे असे ड्रोन फक्त हवेत फ्लाय होऊ शकतात. अदरवाईज उडणारे ड्रोन हे बेकायदेशीर ड्रोन असतात.